ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थी वर्गाचं, विद्यार्थी मित्रांचं स्वप्नील भंडारी मनस्वी स्वागत करतो. मित्रांनो, हे बघा, आज दिवसभरामध्ये पोलीस भरती संदर्भात खूप काही घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि त्याची ही जी काय नोटिफिकेशन नोटिफिकेशन असेल आणि ही जी अपडेट आपल्या पोलीस भरतीची मैदानी चाचणी करत असलेल्या आणि आपण police bharti निघेल याची आस लावून बसलेल्या सर्व विद्यार्थी वर्गास हे जी काय अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, जे काय maharashtra police bharti दोन हजार पंचवीस संदर्भात जाहिरात आता येणार आहेत आणि मग जाहिरात येणार आहे तर मग तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काय फी आहे त्याच्या संदर्भात देखील जी आर आज या ठिकाणी निघाला की फी किती असेल त्या संदर्भात जी आर निघाला. त्यानंतर आत्ता नुकतीच एक न्यूज आम्ही पाहिली, त्या न्यूजमध्ये पोलीस भरतीचं जे काही वेळापत्रक ठरलेलं आहे ते संभाव्य वेळापत्रक असेल किंवा खरोखरच ठरलेलं असेल त्या संदर्भातची अपडेट मी आज या ठिकाणी या ठिकाणी आत्ता या वेळेला आपल्यासमोर यूट्यूबच्या लाईव्ह सेशनमध्ये घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता जे काही मैदानी अर्ज करण्याची तारीख असेल, त्यानंतर जे काही मैदानी चाचणी असेल, परीक्षेची तारीख असेल, या संदर्भाची अपडेट मी आता काही सेकंदामध्ये मी तुम्हाला देणार आहे. हे बघा, सकाळी एक न्यूज पाहिली आणि त्या न्यूजवरून आम्हाला असं समजलं की police bharti लवकरात लवकर निघणार आहे, कारण मुलांना जाहिरात आल्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे काय फी ठरलेली आहे त्या फी संदर्भात जी आर महाराष्ट्र शासनाचा आपल्याकडे न्यूजच्या माध्यमातून आला. बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील जवळजवळ पंधराशे पंधरा हजार सहाशे एकतीस जागा या ठिकाणी भरल्या जातील. या संदर्भात त्याच्यामध्ये बघा, पोलीस असेल, तुरुंग हवालदाराच्या भरतीचा शासनाचा निर्णय बुधवारी या ठिकाणी घेण्यात आला, गृह विभागाकडून जारी जारी करण्यात आला आणि विशेष सवलतीत दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करण्याची परवानगी दिली जाईल असे सरकारी निर्णयात म्हटले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांची वयोमर्यादा असेल त्यांच्या बाबतीतही शिथिलता देण्यात येईल असं या ठिकाणी त्या अर्जामध्ये म्हटलं आहे. पूर्वी थेट भरतीद्वारे फक्त पन्नास टक्के पदे भरता येत होती, परंतु कर्मचाऱ्यांची तातडीची गरज लक्षात घेता ही मर्यादा रद्द करण्यात आली होती असे या निर्णयात नमूद केले आहे. भरती प्रक्रिया ही विभागीय स्तरावरती पार पडली जाईल आणि O M R optical mark recognition आधारित लेखी परीक्षा घेतली जाईल. खुल्या श्रेणीतील उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क, हे बघा सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा शुल्क जे काय ठरलेलं आहे खुल्या वर्गासाठी, ओपन प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क या ठिकाणी ओपन ओपनसाठी ठरलेलं आहे बघा. आणि त्यानंतर राखीव श्रेणीमध्ये ज्यांना कोणाला आरक्षण आरक्षण असेल त्यांच्यासाठी तीनशे पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क प्र इतर प्रवर्गासाठी, ओपन प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये, ओपन प्रवर्गासाठी चारशे पन्नास आणि खुल्यासाठी खुल्यासाठी चारशे पन्नास आणि खुला सोडून इतर प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क शासनाच्या जी आर मध्ये या ठिकाणी ठरलेलं आहे बघा. त्यानंतर परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेतील खर्च करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मग एकूण जागा किती आहेत? पंधरा हजार सहाशे एकतीस जागा पदांमध्ये दोन हजार चोवीस मध्ये रिक्त झालेल्या, दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा समावेश आहे. यात पोलीस कॉन्स्टेबलची बारा हजार तीनशे नव्याण्णव पदाकरता पोलीस कॉन्स्टेबल ज्यांचं महाराष्ट्र पोलीस होण्याचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न साकार होण्यासाठी बघा बारा हजार तीनशे नव्याण्णव जागांची जाहिरात पोलीस फक्त पोलीस कॉन्स्टेबलची जाहिरात या ठिकाणी निघेल. आणि त्यानंतर बघा दोनशे चौतीस पोलीस कॉन्स्टेबल चालक असतील आणि पंचवीस बँड्समन असतील, दोन हजार तीनशे त्र्याण्णव सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल असतील आणि पाचशे ऐंशी तुरुंग कॉन्स्टेबल असेल तुरुंग कॉन्स्टेबल असेल अशी ही जाहिरात या ठिकाणी निघेल. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं काय मित्रांनो तुम्हाला की जे काय परीक्षा शुल्क ठरलेलं आहे ओपनसाठी चारशे पन्नास रुपये आणि इतर प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये सगळ्यात कमी परीक्षा शुल्क आत्ताच्या घडीला जे काही सरळ सेवा होतात त्या सरळ सेवेकरता जे काय परीक्षा शुल्क ठेवलं जातं त्याची तुलना करता आपल्या पोलीस भरती करणाऱ्या बांधवांसाठी परीक्षा शुल्क हे कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी गृह विभागाकडून करण्यात आलेला आहे. या न्यूजवरून आपल्याला ही गोष्ट निदर्शनास येते. चला मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बाब आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी हा एक दिलासादायक देणारा निर्णय या ठिकाणी गव्हर्नमेंटने घेतला असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अपडेट, तुम्ही जर आत्ता पोलीस भरतीची तयारी करत असाल ना तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही अजून भर द्या, अजून पूर्ण क्षमतेने तयारी करा. का तर येणारी जी काय अर्ज करण्याची तारीख असेल ही जवळच येऊन ठेपलेली आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मैदानी चाचणी सुद्धा ही जवळ येऊन ठेपलेली आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. का तर बघा, हे बघा हे बघा पोलीस भरतीचं वेळापत्रक ठरलं असं एक न्यूज या ठिकाणी आहे आणि सप्टेंबरमध्ये अर्ज भरायला चालू होतील असं या ठिकाणी यावरून आपल्याला स्पष्ट होतंय. येणाऱ्या सप्टेंबरमध्ये बघा आता ऑगस्ट चालू आहे, ऑगस्ट हा संपत आलेला आहे, फक्त आठ ते नऊ दिवस या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात संपून जाईल आणि ऑगस्ट संपल्यानंतर <clears throat> सप्टेंबरमध्ये अर्ज भरायला चालू होणार आहे. बघा म्हणजे जास्त दिवस नाही, फक्त तीस दिवसात अर्ज, कमीत कमी सप्टेंबरच्या शेवटच्या जरी आठवड्यामध्ये अर्ज भरायला सुरुवात झाली ना तरी तुमच्या हातामध्ये फक्त अर्ज भरण्यासाठी तीस दिवस शिल्लक आहेत असं म्हणून आपण समजूया. जास्तीत जास्त कमीत कमी पंधरा दिवस, पंधरा दिवसामध्ये तुमचे अर्ज भरण्याला चालू होईल. त्याकरता मित्रांनो जे जे डॉक्युमेंट या ठिकाणी पोलीस भरतीचा अर्ज भरण्यासाठी आवश्यकता आवश्यक असतात ते तुम्ही कलेक्ट करा, त्याची तयारी ठेवा. का तर बघा, अर्ज करायला जे डॉक्युमेंट असतात ना, जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, इतर काही कॉलेजचे डॉक्युमेंट असतील, शैक्षणिक कागदपत्र असतील, हे काढण्यासाठी बघा आपल्याकडे काही अवधी लागतो, पंधरा वीस दिवस, महिनाभर लागतो. त्याकरता तात्काळ आता सगळं बंद करा, पण डॉक्युमेंट काढायला चालू करा. का तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये नंतर तुमची धावपळ होऊ नये. का तर सगळे जागे होतील आणि वन टाइम जर तालुक्या ठिकाणी हे डॉक्युमेंटसाठी लोड आला तर तुमचे डॉक्युमेंट परत उशिराही निघू शकतात. त्याकरता आत्ता तात्काळ तुमचे डॉक्युमेंट तयार करून ठेवा. का तर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये ज्यावेळेस अर्ज चालू होतील त्यावेळेस तुम्हाला त्याचा तात्काळ लगेच फायदा होईल. अर्ज करायचा आहे आणि अर्ज भरताना तुम्हाला प्रोसेस आता जुन्या विद्यार्थ्यांना माहितीच आहे बघा, काही ग्रुपने अर्ज करतात, काही वेगळे वेगळे करतात. का तर आपलं जर लवकर ग्राउंड व्हायचं असेल, व्हावं तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही त्या प्र त्या पद्धतीने तसं ॲडजस्ट करून, मी आता जास्त खोलवर सांगत नाही, तशा पद्धतीने तुम्ही अर्ज भरा. कारण जुन्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी सगळ्या माहीत असतात. नवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा एकदम काळजीपूर्वक अर्ज भरायचा आहे. सप्टेंबरमध्ये अर्ज भरायला चालू होईल असं या ठिकाणी न्यूजमध्ये म्हटलेलं आहे. मग सप्टेंबरमध्ये अर्ज भरायला चालू झाल्यानंतर मग मैदानी चाचणी कधी होईल? तर मैदानी चाचणी ऑक्टोबरमध्ये मैदानी चाचणी होईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर इन मीन तुमच्याकडे फक्त दोन अडीच महिने या ठिकाणी तुम्हाला मैदानी चाचणीसाठी तुम्हाला सराव करायला वेळ मिळू शकतो. तर मित्रांनो तुम्ही आजपासून कसल्या परिस्थितीत कसलंही गाफील न राहता तुमच्या ग्राउंडची तयारी या ठिकाणी तुम्ही चालू करायची. ग्राउंडची तयारी चालू करायची. तुम्हाला कंटिन्यू तीन महिने तुम्हाला कंटिन्यू दोन टाइम जरी ग्राउंड केलं ना पूर्ण वेळ देऊन, तरी आजपासून जरी तुम्ही चालू केलं तरी तुमचं ते कव्हर होऊ शकतं. किती महिन्यामध्ये? तीन महिन्यामध्ये. तुमच्याकडे वेळ फक्त दोन ते अडीच महिने आहे बघा मित्रांनो ग्राउंड चालू होण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जर अजूनही जागे झालेले नसाल तर अशा विद्यार्थी मित्रांनी जागं व्हायचंय का तर हे सगळं आता जवळ नजीकच्या वेळेमध्ये येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, तुम्ही ग्राउंडची तयारीला जर लागलेले नसाल तर तुम्ही लागा. आणि आता जे व्हिडिओ बघतायत असे विद्यार्थी मित्रांना जर वाटत असेल की आपला जवळचा मित्र अजूनही ग्राउंडची तयारी करत नाही आणि त्याला त्याचं खाकीचं स्वप्न पूर्ण करायचंय, पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण करायचंय, तर अशा मित्रांनी आपल्या जवळच्या मित्रांना थोडं सहकार्य करा. त्यांना सांगा की बाबा आता हे सगळं वेळापत्रक जाहीर होतंय आणि ही शेवटची संधी समजून तयारी कर. का तर ह्या वेळेस आपली पोस्ट फिक्सच झाली पाहिजे.
जागा चांगल्या आहेत, आपला अभ्यास आणि आपली केलेली मेहनत वाया जायला नको. का तर आधी ग्राउंड आहे, ग्राउंड तुझं निघायला पाहिजेत आणि नंतर मग नंतर अभ्यास केलेला तुझा तो फायदा येईल. का तर ग्राउंड निघाल्यानंतर तुला लेखी परीक्षेला तुझं मेरिट लागेल, त्यात तुला क्वालिफाय व्हायचंय. त्याकरता आत्ता ग्राउंडची मेहनत कर, तुझं यश तुझं यश तुझं वाट पाहतंय. त्याकरता वेळेची पर्वा न करता, वेळ वाया न घालवता आत्ता लगेच जागा हो. आता ह्यावरून आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होत आहेत बघा. सप्टेंबरमध्ये अर्ज, ऑक्टोबरमध्ये तुमची मैदानी चाचणी होऊ शकते, त्यामुळे आत्ता लगेच तयारीला लागा. चला मित्रांनो, जे काय आत्ता बांधव लाईव्ह आहेत असे मित्रांना बघा, सर आपल्याला क्लासवर मराठीचा क्लास नाही का? हो, उपलब्ध आहेत मराठीचे क्लास सर. टार्टी पोलीस ट्रेनिंग फॉर्म सुरू झाली का? हो, मुदतवाढ दिलेली आहे, तुम्ही बघा वेबसाईटवरती जाऊन, आज मुदतवाढ आहे, त्याचा अपडेट मी उद्याच्याला टाकणारच आहे बघा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं ही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. का का पोहोचत आहे याच्या पाठीमागचं कारण विद्यार्थी हित आहे. गाफील राहू नका. तुमचं जर खाकीचं स्वप्न तुम्हाला जर पूर्ण करायचं असेल तर तात्काळ आत्ता जागा हो, झोपला असेल तर, आणि लगेच तू तयारीला लाग. जास्त वेळ तुमच्या हातामध्ये नाही. ग्राउंड पंधरा दिवस महिन्यामध्ये होण्याची गोष्ट नाही मित्रांनो. याच्यासाठी कमीत कमी तीन महिने, जास्तीत जास्त सहा सात महिन्यापर्यंतचा कालावधी तुम्हाला परिपूर्ण होण्यासाठी लागतो. सगळं मेंटेन होण्यासाठी कमीत कमी तीन महिने आणि जास्तीत जास्त सहा सात महिन्याचा कालावधी लागेल. खूप खडतर ग्राउंड आहे पोलीस भरतीचं, इतकं सोपंही समजू नका. का तर गेल्या वर्षी ज्यांनी ग्राउंड दिलेला असेल, विशेषतः मुंबई पोलीसचं ज्यांनी ग्राउंड दिलं असेल अशा विद्यार्थ्यांना विचारा की कशा पद्धतीने ग्राउंड होतं, कशी धावपळ असते, कशी कुत्र्यासारखी आपल्या पाठीमागे लागलेली असतात. हे हा इव्हेंट झाला की तो इव्हेंट, तो इव्हेंट झाला की हा इव्हेंट, तीन तीन चार चार मिनिटाचा गॅप या ठिकाणी प्रत्येक इव्हेंटमध्ये दिला जातो. मग अशा परिस्थितीत मित्रांनो आपली तयारी किती किती अशी एकदम तराट पाहिजे, तराट गावठी भाषेत सांगायचं म्हटलं तर अशी तराट पाहिजे तयारी की किती जरी आपल्याला कमी वेळ दिला प्रत्येक इव्हेंटमध्ये तरी आपल्याला ते टॅकल करता आलं पाहिजेत मित्रांनो. त्यामुळं तुमची तयारी एकदम करेक्ट परफेक्ट पाहिजेत असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. चला मित्रांनो, आपल्याला जर काय अडीअडचणी असतील तर तुम्ही तो प्रश्न अजून करू शकता, काय अडचण नाही, मी तुम्हाला त्याच्याबद्दल काही सांगू इच्छित. चला, गोळा आउट ऑफ जाण्यासाठी ट्रिक सांगा मित्रांनो. गोळा आउट ऑफ टाकण्यासाठी तुम्हाला रोज आता बघा गोळा महिला आणि पुरुषाला दोन म्हणजे कमी जास्त आहे बघा, महिलांना कमी आहे आणि पुरुषाला जास्त आहे. तर बघा मित्रांनो, आता जे नवीन गोळा टाकतायत ना त्यांना ही जरा अडचण येत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगतो.
आपला आपण आपण आता गेज करू शकत नाही, तुम्ही इनडायरेक्ट हत्ती उचलू शकत नाही, पण तुम्ही जर रोज थोडा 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 म्हणजे आज तुम्ही एक किलो उचलू शकता, उद्याच्याला तुम्ही एक किलो दहा ग्रॅम उचलू शकता, परवा एक किलो वीस ग्रॅम ग्रॅम उचलू शकता. असं तुम्हाला सराव करत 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 तो जो काय गोळ्याचं वजन आहे ते बरोबर मेंटेन करायचे. तुम्ही डायरेक्ट गोळा टाका गेला तर तुमचा जाणार नाही. तुम्हाला क्लासवाले इतर ग्राउंडवाले खूप ट्रिक सांगतील, हे असा टाक, तो तसा टाक, हा फिरून गेला पाहिजे, तो तसा त्या स्टेपमध्ये गेला पाहिजे, तेवढा वेग भेटला पाहिजे. पण मी एक पूर्वतयारी, एक सूक्ष्म जर विचार जर केला ना तर तुम्हाला कमीत कमी पासून ते जास्तीत जास्त वजनापर्यंत तुमचं रोजची रोज तो गोळा ते वजन वाढवत न्यायचं आहे आणि त्याची रोज प्रॅक्टिस करायची, तीन टाइम प्रॅक्टिस करायची, तीन टाइम. तुमचा गोळा जर नाही गेला ना तर तिथून पुढं का तर वन टाइम तुम्ही तेवढं वजन फेकू शकत नाही, पण तुमची प्रॅक्टिस तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाऊ शकते, तुमचा आउट ऑफ गोळा जाईल, आउट ऑफ. आणि एक अनुभव सांगतो मित्रांनो, गेल्या वर्षी गोळ्याचा विषय असा झाला बघा, तुम्ही विषय असा होतो ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जाता त्यावेळेस मुंबई पोलीसला मी पाहिलं की एक सलग तीन इव्हेंट घेतले जातात, एक दी एक ते तीन ते चार मिनिटाचा पाच मिनिटाचा फरक फक्त तुमच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये राहतो. तुम्हाला शंभर मीटर पळवला का लगेच तुम्हाला चारशे मीटरला प पळवतात, सोळाशे मीटरला एक ते दोन ते तीन मिनिटाचा फरक राहतो. सोळाशे मीटर पळून झालं का लगेच तुम्हाला ग्रुपने घेतात, पाच मिनिटात तर लगेच तुम्हाला गोळा फेकायला हटवतात. म्हणजे मित्रांनो बघा, तुमची जी एनर्जी ना एनर्जी एकतर तुम्ही तुमचं जर ग्राउंड असं तुम्ही गेलं की लगेच होत नाही बघा, त्याच्यासाठी तुम्हाला एक चार पाच तासाचं वेटिंग करावं लागतं, काय खाल्लेलं नसतं, तुम्ही सगळ्या गोष्टी मेंटेन त्या ठिकाणी राहायला पाहिजेत. मग काय होतं, फास्ट इव्हेंट घेतल्यामुळं मित्रांनो, फास्ट इव्हेंट घेतल्यामुळं प्रॉब्लेम हा होतो की एनर्जी पूर्णपणे लगेच डाऊन होते आणि गोळा काही जात नाही. त्याकरता मित्रांनो तुमची ती एनर्जी एकदम स्टेबल राहायला पाहिजेत, त्या पद्धतीने तुमचं प्लॅनिंग करा. आणि मला वाटतं की नंतर तुम्ही हा गोळा कमी वजनाकडून जास्त वजनाकडे रोज प्रॅक्टिस करत वाढवत न्या आणि मग इतर जे काही कोच असतील ते जे काही ट्रिक सांगतात ते ट्रिक तुम्ही यूज करा, तुमचा गोळा आउट ऑफ पेक्षाही एक हातभर म्हणा का होईना जास्त शंभर टक्के जाईल. चला मित्रांनो बघा, अशा पद्धतीने गोळा आउट ऑफ जाण्यासाठी एक मला तरी वाटतं ही एक महत्त्वाची ट्रिक आहे, त्याचा तुम्ही नक्की तुम्ही फायदा करून घ्या. चला, हे डिप्स मा डिप्स मारणं, डिप्स मारल्यावरती गोळा जास्त जातो असं काहीतरी आहे. परत त्यानंतर ती काय जी टेक्निक आहे त्या टेक्निक वगैरे ह्या नंतरच्या गोष्टी येतील, पण ही एक ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्की शंभर टक्के त्याचा फायदा होईल. किती जागा असणार आहेत बघा, मुंबई पोलीससाठी जी काही जागा किती असतील ना, ॲड आल्यानंतर एक्झॅक्ट ॲक्युरेट आकडा आकडा आपल्याला या ठिकाणी समजेल. पण मुंबईला शंभर टक्के जागा दरवर्षी जास्त असतातच असतात आणि कुत्र्यासारखं धावपळ करून ग्राउंड घेतात, हे पण तितकं खरंच आहे. मग आपण त्या शर्यतीमध्ये टिकलो पाहिजे, त्यासाठी आपण तशा पद्धतीने तयारी करायला हवी.
सर एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव वाल्यांना या भरतीमध्ये संधी मिळेल का? हे बघा, ही न्यूज आहे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये असं स्पष्ट दिलंय की दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करण्याची परवानगी दिली जाईल अशी सरकारी निर्णयाबाबत म्हटले आहे. त्यामुळं मे बी असू शकतं असू शकतं वयोमर्यादेमध्ये शिथिलता शंभर टक्के भेटेल. सर ऑक्टोबर महिन्यात ग्राउंड चालू होईल का? तुमचं ग्राउंड चालू होईल ऑक्टोबर महिन्यामध्ये असं वाटतं का? तर का इथं न्यूजमध्ये सांगितलं की ऑक्टोबरमध्ये तुमची मैदानी चाचणी होईल, चालू होईल. मी म्हणतो ऑक्टोबरमध्ये नाही झालं तर नोव्हेंबरमध्ये शंभर टक्के शंभर टक्के होऊ शकते. पुस्तक सांगा. चला तुम्हाला पोलीस भरतीसाठी पुस्तकासाठी सेपरेट तुमचा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन येऊ, काय अडचण नाही. सर तुम्ही गृहमंत्री आहात का? बघा सर आता गृहमंत्री नाही, पण आपलं कोणीतरी नातेवाईक गृहमंत्री राहिलेलं आहे, मी सांगणार नाही, पण जवळचा नातेवाईक गृहमंत्री राहिलेला आहे गेल्या पंचवार्षिकला, गृहराज्यमंत्री. ओके, चला पुढं विचारा काय असेल तर अर्जंट, म्हणजे मग थांबायला. काय आहेत का अजून प्रश्न मित्रांनो? पुस्तकासंदर्भाचा जे काय महत्वाची पुस्तकं आहेत महत्वाची, हे हे तुम्हाला त्याच्यावरती सेपरेट मी व्हिडिओ दिलो का. चार दिवसापासून मुलं विना अन्न पाण्याचे भर पावसाने मैदानी आझाद मैदानावरती उपोषण करत आहेत. ओके, हा तो विषय वेगळा आहे उपोषणासाठीचा, त्याबद्दल मला काही जास्त माहीत नाही, त्याबद्दल मी काय बोलणार नाही बघा. नाही सर चालू करा क्लास. शंभर क्लास तर आपल्या पोलीस भरतीचा जो यूट्यूब चॅनल आहे इन्फिनिटी अकॅडमीचा, त्याच्यावरती क्लास असतात आणि तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये राहायचं आहे. जेवढी तुम्हाला सराव करता येईल तेवढा तुमच्या फायद्याचा आहे. बघा मी एक उदाहरण देईल बघा अभ्यासासंदर्भात. अहमदनगर जिल्हा पोलीस भरतीचं गेल्या वर्षीचा जो पेपर झालता तो पेपर माझ्या अनुभवानुसार जो अहमदनगर जिल्हा परिषदेचे सरळ सेवेचे पेपर झालते ना, त्याच पेपरमधले आहे असे प्रश्न गेल्या वर्षी अहमदनगर पोलीस भरतीला विचारले होते, आहे असे शब्दही पुढे मागे नव्हता. त्यामुळं तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देता ना त्या जिल्ह्याचा थोडा जो काही जिल्हा परिषदेचे सरळ सेवेचे पेपर होतात ना ते प्रश्न थोडे अनालिसिस करा. सर इलेक्शन कधी आहे? इलेक्शन बाबत मी निवडणूक आयोगामध्ये काही जॉबला नाही, त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, हे निवडणूक आयोगच देईल.
हां, सोळाशेची ट्रिक आहे का? सोळाशेची ट्रिकसाठी मित्रांनो तुम्हाला जर फिट व्हायचं असेल, तुमचा जर जो दम भरतो आणि त्याच्या संदर्भात जर तुम्हाला तो जर हे करायचं असेल ना तर तुम्हाला नित्यनियमाने सोळाशेची प्रॅक्टिस करावीच लागेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला योगासन आणि फुफ्फुसीस फुफ्फुसाचे संदर्भ जे काय संबंधित जे काय प्राणायाम असतात ना त्याच्यावरती जर तुम्ही रोज एक तास जरी वेळ दिला ना तर तुमचा जो काय दम आहे दम तो दम वाढेल. कारण इथं एका एका सेकंदावरती सोळाशे मीटरचा विषय आहे, फक्त एका एका सेकंदावरती मित्रांचे मार्क गेलेले आहेत, मी स्वतः पाहिलेला आहे. तर तुम्ही रोज एक तास जर भर दिला आणि तुमचा दम हा असा वाढणार नाही, तुम्हाला कंटिन्युटी तीन महिने तुम्हाला स्लो रनिंग करावं लागेल आणि नंतर सोळाशे मीटरचं एक महिन्यानंतर तुम्हाला रोज तुम्हाला टायमिंग काढावं लागेल. असं दोन महिने कंटिन्यू काढा, सोळाशे मीटर आउट ऑफ मारणार तुम्ही. दहा सेकंद जर समजा जो काही वेळ आहे त्याच्यापेक्षाही दहा सेकंद कमी वेळामध्ये तुम्ही सोळाशे मीटर मारू शकता. पण तुम्हाला जर दम वाढायचं वाढवायचा असेल तर नित्यनियमाने स्लो रनिंग तुम्हाला रोजची रोज करावी लागेल, एक तास एक तास, त्याच्यानंतर फास्ट करा पंचेचाळीस मिनिटं, त्याच्यापेक्षा फास्ट करा परत तीस मिनिटं, असा वेळ तुम्हाला कमी कमी वेळ कमी कमी करीत आणायचा आणि जो काय तुमचा स्पीड आहे तो स्पीड वाढवत न्यायचा. तेवढ्या वेळात तेवढं किलोमीटर झालं पाहिजेत आणि ते झाल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टॉप घेऊन काही वेळाची विश्रांती घेऊन तुम्हाला सोळाशे मीटरचा रोज टाइम काढायचा, रोज टाइम काढायचा. कधी टाइम काढायचा? आता समजा तुम्हाला तीन महिने काल कालावधी आहे तुमचा सोळा तुम्हाला ग्राउंडचा, तर एक महिना तुम्ही स्लो रनिंग करा आणि राहिलेले दोन महिने तुम्ही रोज टाइम काढा, असं साठ दिवस टाइम काढा, तुमचा सोळाशे मीटरचा जो टाइम आहे तो बरोबर ॲक्युरेट तेवढा वेळ तेवढा वेळ येईल. चार दिवसापासून हा चला ठीक आहे. नाही सर चालू करा क्लास, इलेक्शन कधी जाऊ द्या ते जाऊ द्या सर, नगरपालिका आचारसंहिता नाही तर आचारसंहिताचा विषय नाही, जर असा जर काय असतं तर अशी न्यूज आली नसती असं मला वाटतंय. आणि सर नगरपालिका हो मुंबईचं ग्राउंड अवघड आहे, शंभर टक्के अवघड आहे. चला जगदीश सर, मुंबईचं ग्राउंड शंभर टक्के अवघड आहे, खूप कुत्र्यासारखी धावपळ असते त्या ठिकाणी. मग त्या स्पर्धेत टिकण्यासाठी तुमची ती जी काही एनर्जी आहे ना तशी एनर्जी तुम्ही तुमच्या बॉडीला तेवढं स्ट्रॉंग करा जर तुम्हाला मुंबईचा फॉर्म भरायचा असेल तर. का तर परीक्षा सोपी असते बघा, काय अवघड नाही विषय नाही, विषय आहे फक्त ग्राउंडचा. हो ऑनलाईन क्लासेस आहेत, होत असतात, पोलीस भरतीचे क्लासेस असतात. ओके, ग्राउंड केव्हा होईल सांगितलं, ग्राउंड ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शंभर टक्के ग्राउंड होईल बघा, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ग्राउंड होईल. चला ग्राउंड केव्हा होईल? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. पबजी शॉर्ट्स, पबजी शॉर्टवाला ग्राउंड कधी होईल? तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ग्राउंड होईल. होय, एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांना वय वाढ मिळेल ह्या न्यूजमध्ये सांगितलंय मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगतोय. दोन हजार बावीस तेवीस मध्ये कमाल वयोमर्यादा सवलत देईल असं परवानगी दिली जाईल अर्ज करण्यासाठी, असं या ठिकाणी ह्या न्यूजमध्ये उल्लेख आहे. म्हणून तर मी तुम्हाला हे अपडेट घेऊन आलोय तुमच्या समोर. चला अजून काय प्रश्न असतील तर फास्ट विचारा.
ग्राउंडचं मेरिट जास्त जाऊ शकतं का? शंभर टक्के जास्त जाणार भावा मेरिट ह्यावेळेस ग्राउंडचं शंभर टक्के, एकशे एक टक्का ग्राउंडचं मेरिट बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पुढं लागू शकतं. police bharti सारखी क्रेज ग्रामीण भागामध्ये दुसऱ्या पोस्टची कोणतीच नाही. जीव तोडून प्रयत्न करणारे पोलीस बांधव, पोलीस होण्यासाठी धडपड करणारा तरुण वर्ग या ठिकाणी मी रोज डोळ्यांनी पाहतो. त्यामुळं मेरिट ह्यावेळेस ग्राउंडचं शंभर टक्के जास्त जाणार, गेल्या वर्षीपेक्षा जास्त जाणार मेरिट. आत्ताच लिहून घ्या, बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसच्या पुढं मेरिट जाईल, पंचेचाळीसच्या पुढं सुद्धा मेरिट जाईल ओपनचं. त्यामुळं तुमचं ग्राउंड सुद्धा तसंच पाहिजे. का तर मी बघितलं कवळी जी मुलं आहेत ना, कवळी मुलं एकोणीस वीस एकवीस बावीसची सहज मेरिट मारतात. आउट ऑफ सोळाशे मीटर आउट ऑफ मार्क घेतात, शंभर मीटर आउट ऑफ घेतात. ह्याच्यात ज्याचा दम आहे ना मनगटात आणि ह्याच्यात तो गोळा सुद्धा आउट ऑफ घेतो. मग त्या इव्हेंटमध्ये दोन मिनिटाचा एक मिनिटाचा जरी फरक असेल ना, किती बी त्याची ओढताण होऊ द्या तरी आउट ऑफ मारणार. कोणता पोरगा? एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस वयाचं पोरग आउट ऑफ ग्राउंड मारतंय, भले त्याला लेखीचं काय येऊ अगर नाही येऊ, पण ग्राउंड आउट ऑफ मारतंय. मग ते मुंबईला जाऊ नाही तर कुठे बी जाऊ मारते. आणि सगळ्यात महत्वाचं बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला अजून ग्राउंड बद्दल सांगतो. आर्मीची तयारी करणारी पोरं सुद्धा ह्या ग्राउंडला असतात आणि त्यांची कंटिन्यू आर्मीची तयारी चालू असते. अशा मित्रांना तुम्ही टॅकल करायचं असेल ना तर तुमची कंटिन्युटी लक्षात घ्या आणि काळजीने ग्राउंड घ्या मित्रांनो, इंजुरी वगैरे होऊन देऊ नका. तुमचा जो कोच आहे ना कोच, हा कोच एकदम मायाळू आणि कडक शब्दामध्ये सुनावणारा असावा. ह्या दोन गोष्टी असू द्या, मायाळू असू द्या, प्रेमळ असू द्या, आणि दुसऱ्या गोष्ट तो कडक शब्दामध्ये समजावणारा असू द्या. असा कोच तुमच्याकडून तयारी चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतो. सर आमच्याकडे मुलं म्हणतात म्हणत आहे ऑक्टोबरलाच होईल सर, निगेटिव्ह करत आहे. नाही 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 नाही, हे बघा मी काय म्हणतो, ऑक्टोबरमध्ये होऊ द्या नाही तर नोव्हेंबरमध्ये होऊ द्या, तुमची तयारी आज आज तागायत तुमची तयारी कंटिन्यू पाहिजेत. जे झोपलेत त्यांना जागा करण्यासाठी एक हे अपडेट होते असं समजा, आणि जे कंटिन्यू करतायत त्यांचं तर काय रोजच चालू आहे, त्यात त्यांचं तर काय विषय नाही बघा मित्रांनो. सर लेक्चरचं टाइम काय आहे? चला लेक्चरचं टाइम तुम्हाला आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती सांगितलं जाईल. फिक्स आहे का सर, आम्ही तयारी करू का? बघा सर, अमोल सर, फिक्स असल्याशिवाय आम्ही कशाला लाईव्ह लाईव्ह येतो यूट्यूबला? हा बरं बरं, फिक्स नसतं तर हे कशाला साम टीव्हीवरती न्यूज आली असती? आ सगळी धावपळ चालू आहे. मागच्या वर्षी चाळीस प्लस होते जगदीश सर, मागच्या वर्षी मेरिट जरी चाळीस प्लस असलं तरी ह्यावेळेस पंचेचाळीस प्लस पण जाऊ शकतं. मग त्या ओढीने तुमची प्रॅक्टिस पाहिजे.
सर आठशेचा टाइम चांगला कव्हर कसा करायचा? हे बघा, तुम्हाला जर आठशेचा टाइम जर कव्हर करायचा असेल तर त्याचे काही एक टप्पे वाईज असतात, त्या टप्प्याने तुम्हाला ते कव्हर करावं लागेल. बघा मित्रांनो, ताई तुम्हाला जो काय आठशेचा जो टाइम आहे ना, तुमचं रोज तुमचं मी पहिलं पण सांगितलं की तुमच्या फुफ्फुसासंबंधित जे काय प्राणायाम असतील, त्यानंतर जे काही योगासन असतील ते करा रोज, पहिलं ते करा. त्यानंतर तुमची कंटिन्युटी ठेवा, रोज एक तास तुम्हाला स्लो पळा तुम्ही एक महिनाभर. त्याच्यानंतर तुमचा जो काय जो टाइम आहे एक तासाचा तो पंचेचाळीस मिनिटावरती आणा, तुमचा जो स्पीड आहे पळण्याचा तो वाढवा. त्यानंतर पंधरा दिवसांनी टाइम तुमचा तीस मिनिटांवरती आणा आणि त्यानंतर तुमचा पळण्याचा जो स्पीड आहे तो जास्त वाढवा. असं असं करीत तुम्हाला हळूहळू त्या कालावधीपर्यंत पोहोचायचंय. तुम्हाला अचानक सगळ्या गोष्टी तुमच्याकडून ह्या साध्य होणार नाहीत, त्यामुळे तुम्ही असं एका महिन्यात तुम्ही परफेक्ट होणार असं जर तुमचा समज असेल तर तो गैरसमज आहे. सर होमगार्ड आरक्षण किती वेळ लागू होते? नाही, त्याच्याबद्दल नाही सांगू शकत, होमगार्डबद्दल जास्त मला माहीत नाही. सर पाऊस चालू आहे, असू द्या, गेल्या वर्षी पाऊस ह्यापेक्षा बी त्यावेळी तिथं जास्त होता. किती वेळा ग्राउंडच्या तारखा बदलल्यात तुम्हाला पण माहिती आहे, त्याच्याबद्दल मी सांगणं जरा थोडं उचित ठरणार नाही, होऊन जाते ते, कारण आता सवय चालूच आहे. सर त्यांनी तसं सांगितलं नाही त्यामुळे आम्ही कन्फ्यूज आहे. आम्हाला नाही, तुम्ही तुमची तयारी चालू ठेवा, त्यांनी सांगू अगर नाही सांगू. Harish Borade, okay. S C project ह्याबद्दल जे काय डॉक्युमेंट वगैरे असेल त्यासाठी आपण नंतर व्हिडिओ घेऊ. मी आता या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो, भेटू भेटू आपण नंतरच्या लाईव्ह किंवा व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ओके.